तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. बघा, बऱ्याचदा असं होतं की कमेंट अप्रूव्ह केली तरी ती दिसत नाही, पण तुमचे प्रश्न देखील तितकेच महत्त्वाचे असतात. तेव्हा ज्या कमेंट मला दिसतात त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला देत आहे. त्रासाचा प्रकार जेवढा भयानक असतो तेवढ्या त्याच्या वेदना देखील आयुष्यावर खोल परिणाम करतात. अनेकदा काहीही चूक नसली तरी हा त्रास भोगायला येतो आणि मग आपल्याच मागे हे का असं वाटायला लागतं. तेव्हा तुमच्या प्रश्नांची उत्तरं आणि तुम्हाला जो काही त्रास होतोय त्या त्रासातून मार्ग कसा काढावा हे आज या व्हिडिओमध्ये मी मार्गदर्शन करतो. आपल्याला जाणून घ्यायचं असतं की आयुष्यात दुःख का आहे, दुःखाची कारणं कोणती. आपल्या हयातीत आपण असे अनेक दुःखी लोक बघतो जे खूप वाईट असतात. आपण स्वतः देखील आपल्या आयुष्यात अनेक वेळा दुःख अनुभवतो. सत्य हे मनुष्याच्या जीवन सुख आणि दुःख ह्या दोघांचा संगम आहे. मात्र इथं सुखापेक्षा दुःखच जास्त असतं, कारण हे कालीचं युग आहे. सत्य हे जो या युगात जन्माला आला तो दुःखी होता, जो आता जगत आहे तो देखील दुःखीच आहे आणि जो पुढे जन्म घेणार आहे तो देखील दुःखीच असणार आहे. म्हणून सर्वात महत्त्वाचं एक लक्षात ठेवा की आपण दुःख काही टाळू शकत नाही, पण तुम्ही कमी मात्र करू शकता. कारण केवळ कलियुगच नाही तर दुःखाची अनेक कारणं आहेत. जर तुम्ही विचार केला तर अशा अनेक गोष्टी आहेत ज्यामुळे आपण स्वतःच आपले दुःख वाढवतो. जन्माला येताच अनेकांना दुःखाचा सामना करावा लागतो, कारण हा दैवी घटनेचा परिणाम आहे. अनेकांना सगळ्या गोष्टीनंतर खूप दुःखाला सामोरे जावे लागते. याचे कारण त्यांच्या स्वतःच्याही चुका असतात. आपण सर्वांनी ऐकलं असेल की जेव्हा कोणतेही पाप आपण करतो तेव्हा त्याचे फळ आपल्याला दुःखाच्या रूपात हे नक्कीच मिळते. काहींना मागील जन्मी केलेल्या पापांची शिक्षा मिळते, तर काहींना या जन्मात केलेल्या पापाची शिक्षा भोगावी लागते. आपल्या पापांची शिक्षा देव आपल्याला नक्कीच देतो, पण त्यांचं काय जे कोणतेही पाप करत नाहीत तरीही त्यांना त्रास होतो. तर ते लोक स्वतःच्या चुकीच्या निर्णयांमुळे दुःखी राहतात, कारण देव आपल्याला सुख आणि दुःख सारखेच देत असतो, पण आपण आपल्या कृतीने आणि निर्णयाने दुःख खूप वाढवतो.
दुःखाचे कारण मनुष्य स्वतःच आहे. जेव्हा एखादी चांगली व्यक्ती जीवनाच्या मार्गापासून दूर जाते तेव्हा भगवंत त्याला शुद्धीवर आणण्यासाठी दुःख देतो, जेणेकरून एखाद्या व्यक्तीच्या अडखळण्यावरून त्याला समजेल की तो काहीतरी चुकीचे करत आहेत. आपल्या चुकीच्या निर्णयामुळे देखील आपल्या आयुष्यात आपल्याला जास्त त्रास सहन करावा लागतो. आयुष्यात किती वेळा आपण काहीही विचार न करता असे निर्णय घेतो ज्याचा विचार करणे खूप महत्त्वाचे आहे. तेव्हा बोलण्यापूर्वी विचार करा. जर तुम्ही हे केले नाही तर तुम्हाला जीवनात अनेक वेळा दुःखांना सामोरे जावे लागेल. याशिवाय या युगात प्रत्येक व्यक्तीला सर्व काळ दुःखी राहण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे पैसा. पैशाच्या नादात ती व्यक्ती आपल्या आई-वडिलांना, नातेवाईकांना विसरलेली आहे आणि पैशामुळेच भाऊ बहिणीत देखील वैर निर्माण झालेले आहे. मग अशा परिस्थितीत चांगला माणूस दुःखी नसेल तर त्याला काय आनंद मिळणार? जीवनात आनंद आपल्या आई-वडिलांमुळे आणि प्रियजनांमुळेच येतो. प्रेमातून आनंद मिळतो. पण लोक आता स्वतःच्या नात्यांमध्येच इतके परके झाले आहेत की एकमेकांसाठी ते कट रचत आहेत आणि पैशामुळे एकमेकांचा जीव घ्यायला देखील ते मागे पुढे पाहत नाहीत. तेव्हा लक्ष घ्या आणि आपल्या आई वडिलांना आणि कुळदेवतेला कधीही विसरू नका. आता स्क्रीनवर तुम्हाला प्रश्न दिसेल की मागे जो नवनाथ यंत्राच्या सिद्धीचा मी व्हिडिओ टाकला होता त्याविषयी हा प्रश्न आहे. आता ह्या प्रश्नाचं उत्तर मला तुम्हाला द्यायचं आहे की बघा, नवनाथ यंत्र सिद्धीची जी काही क्रिया मी सांगितली होती त्याच्यामध्ये मी काय म्हणलं होतं की हे यंत्र जे आहे ते तांब्याच्या पत्र्यावर कोरलेलं असावं आणि कोणत्याही गुरुवारी विधी करायला सुरुवात करावी. तुमचे आसन पूर्वेकडे तोंड केलेले असले पाहिजे आणि आसनावर बसण्यापूर्वी आसन शुद्ध, शरीर शुद्ध आणि मन शुद्ध असणे गरजेचे आहे. स्त्री पुरुष कोणीही हे यंत्र सिद्ध करू शकतात, त्याला कसलंही बंधन नाही. पण एकाग्र चित्ताने या यंत्राकडे पाहून तुम्हाला जे काम पूर्ण करायचं आहे, ज्या कामाची पूर्तता करायची आहे त्याचाच संकल्प करून नवनाथांना आव्हान करावं आणि ते आव्हान करण्यापूर्वी ओम नमः शिवाय आणि ओम द्राम दत्तात्रेयाय नमः या दोन्ही मंत्रांचा प्रत्येकी एकशे आठ वेळा जप करणं आवश्यक आहे. बरं, पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी असा पण इथं प्रश्न विचारला होता. तर एक गोष्ट लक्षात घ्या, सलग अकरा दिवस या दोन्ही मंत्रांचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे आणि जप करण्यासाठी रुद्राक्षाची माळ वापरा. आणि मी असं देखील म्हटलं होतं की रुद्राक्षाची माळ जर तुमच्याकडे नसेल तर हात जोडून ताट बसून तुम्ही मंत्र म्हटला तरी चालेल आणि जप म्हटल्यानंतर नवनाथांना तो मंत्र अर्पण करावा. असे सतत सलग अकरा दिवस तुम्ही करायचं आहे, तेव्हा कुठे तुमचं ते यंत्र हे एनर्जाइज्ड होईल, त्याच्यामध्ये शक्ती येईल आणि तुम्ही ज्या गोष्टीच्या पूर्ततेसाठी, प्राप्तीसाठी तुम्ही हे काम केलंय ते काम पूर्णत्वाला येईल, म्हणजे त्या कामातून मार्ग मिळायला तुम्हाला सुरुवात होईल. तुम्हाला विलक्षण अनुभव येणारच. आता हे यंत्र सिद्ध करून आपल्या देवघरामध्ये रोजच्या पूजेसाठी तुम्ही ठेवायचं. यामुळे आपल्याला घरात असलेली आणि आपल्या सभोवती असलेली निगेटिव्ह एनर्जी नष्ट होते. आपल्याला आपल्या वास्तूमध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी जाणवेल. घरात जर आर्थिक अडचणी असतील, आजारपण असेल, भांडणं होत असतील, तसेच वास्तूचे जर दोष असतील तर आपल्या कामात येणारे अडथळे किंवा व्यवसायात येणारे अडथळे नाथांच्या कृपेने दूर होतील. शाकाहाराबद्दल मला एक सांगायचं आहे की महिनाभर तरी किमान शाकाहार पाळावा, पण मांस भक्षण करण्याची जर तुमची तीव्र इच्छा होत असेल तर यंत्राला सिद्ध करण्याच्या दिवसापासून ते यंत्र सिद्ध करून झाल्यानंतर पुढचे चार दिवस म्हणजे कमीत कमी पंधरा ते सोळा दिवस तरी शाकाहार घ्यावा, मांसाहाराच्या नादी लागू नये. आणि नैवेद्य दाखवताना कांदा लसूण न घालता पदार्थ करून तुम्ही नैवेद्य दाखवावा. यंत्र जर तुम्ही कायम घरात ठेवले तर चांगलेच आहे. पुढे वर्षभरानंतर दही भाताचा नैवेद्य दाखवून त्याला वाहत्या पाण्यात सोडावं, म्हणजे ज्या कामासाठी तुम्हाला हे करायचं आहे ते काम तुमचं पूर्ण होईल. आता पुढचा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. या प्रश्नाचं उत्तर असं आहे की आपलं कुळ आणि आपला आकार यांचं रक्षण करणारी मूळ देवता म्हणजे आपले कुळदैवत. आता कुळदैवत आणि ग्रामदैवत हे आपल्या जवळच्याच लोकांना माहीत असतात. भावकीमध्ये असलेला वाद किंवा जुन्या भांडणांचा राग मनात असल्यास आपलेच लोक आपल्या मागे लागतात. संपूर्ण कुटुंबाचा नाश करण्याची तीव्र इच्छा मनात ठेवून मग हे असे करणीचे किंवा घालाघालीचे कार्यक्रम केले जातात. तेव्हा आपण आपल्या नात्यातील लोकांशी कितीही चांगले बोललो तरीही ते कोणत्या गोष्टीवरून सूड घेतील हे सांगता येत नाही.
तेव्हा आपण सर्वांशी प्रेमाने आणि जपून वागावे, यातच तुमचे हित आहे. आपल्या शेजारील लोकांना आपल्या आकाराविषयी जास्त काही माहीत नसल्यामुळे ते कुळदैवत बांधू शकत नाहीत, पण हे घरातील लोक चांगल्या प्रकारे करू शकतात. बघा, तुमच्या आजूबाजूला जर जळणारे लोक असतील तर ते तुमच्या सराउंडिंगला एखादी वाईट शक्ती सोडू शकतात. तुमच्या घराच्या बाहेर एखादी वस्तू ठेवू शकतात किंवा देव घालण्याचा प्रकार, वाईट शक्ती मारण्याचा प्रकार होऊ शकतो. पण त्यांना तुमच्या कुळदेवतेचा कसलाही संदर्भ नसल्यामुळे ते तुमच्या कुळदेवतेला काहीही इजा पोचू शकत नाहीत. परंतु घरातील सर्वच लोक वाईट आहेत असं मी म्हणत नाही. काही नात्यात तुम्हाला अनुभव आला असेल तेव्हा अशा वेळी कौल घेऊन त्यांची फोड करणं महत्त्वाचं आहे. पण करणी किंवा बंधन करणाऱ्या माणसांची तुम्हाला नावं जर माहीत झाली तरीही ती लोक मान्य करणार नाहीत. आणि अशा वेळी कोणाकडेही जाऊन या रहस्यांची फोड न करता आपण आपले भागवून मार्ग मोकळा करून घ्यावा. कारण जर त्या व्यक्तींना कळलं की तुम्हाला त्यांचं नाव कळालं आहे तर ते केलेल्यावर अजून करण्यास मागे पाहणार नाहीत. त्यामुळे ह्या गोष्टींवरून जरा सावधतेने तुम्ही वाटचाल करावी. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आता आला असेल. आता ह्या प्रश्नामध्ये मला असं सांगायचं आहे की कित्येकदा अंगात येते म्हणजे आपण त्या देवऋषीवर संशय घेतो किंवा त्यांना नावे ठेवतो. पहा, दैवी शक्ती कोणीही प्राप्त करू शकतं. तुम्ही सुद्धा तुमच्या शरीरात दैवी शक्तीचा संचार करून घेऊ शकता, पण ते साध्य करण्यासाठी पाळणूक महत्त्वाची असते. परस्त्रीविषयी मनात कामुक विचार न ठेवणं, परस्त्रीला माते समान मानणं, कोणत्याही व्यक्तीशी भांडण न करणं, सदैव शांत संयमी राहणं, कोणत्याही प्रकारचं मद्यपान न करणं, मग ते मद्यपान कुठल्याही प्रकारचं असू दे ते न करणं, शाकाहार आणि अजून बरेच नियम आहेत. हे सर्व नियम पाळून मंत्रजप जेव्हा नियमितपणे तुम्ही कराल तेव्हाच तुम्हाला दैवी शक्तींचा अनुभव येईल. पण त्यासाठीच्या क्रिया देखील वेगवेगळ्या असतात. मंत्रजपाचे अनेक प्रकार आहेत, कृती आहेत. त्या साधनेंना अवलंबूनच तुम्ही दैवी शक्तीला प्राप्त करू शकता. पण तुमच्याकडे एकदा त्या दैवी शक्ती आकर्षित झाल्या तर त्यापुढे त्यांचा आदर करणं आणि त्यांच्यासोबत सात्विकतेने राहणं देखील तितकंच गरजेचं असतं. हे सगळं असलं तरीही कोणीही तुमच्यावर तांत्रिक प्रयोग करू शकतात. आता इथं डावा उजवा असा शक्तीचा मार्ग असतो. बाहेरील अघोरी मार्ग डावा आणि तुमच्या देवांचा मार्ग उजवा.
तेव्हा कोणी जरी काही केलं तरी त्याचा त्रास होतो, पण त्याची झळ कमी प्रमाणात बसते. पण तुमचं आत्मबल जर स्ट्रॉंग असेल तर त्याला तुम्ही देखील परतावून लावू शकता. आता बऱ्याचदा मला प्रश्न प्राप्त होतो की लग्न जमण्यास असंख्य अडचणी येतात. लग्न न जमणं त्या संदर्भात अडचण काहीही असू शकते. त्यासाठी सर्वप्रथम तुमच्या कुळदेवतेची ओटी भरावी. लग्न बघण्याचा कार्यक्रम होऊन जर पुढे मोडत असेल तर अशा वेळेला देव घालण्याचा प्रकार असू शकतो. पण पूर्णपणे पत्रिकेवर अवलंबून न राहता आपल्या ग्रामदेवतेची आणि आपल्या कुळदेवतेची ओटी भरून संकल्प करावा. तसेच आता मी एक उपाय तुम्हाला सांगतोय, एकसष्ट सोमवारचा उपवास करावा. महादेवाचे मंदिर तुमच्या जवळ असल्यास अतिउत्तम. तर करायचं असं आहे की सकाळी सूर्योदयाच्या पूर्वी स्नान करून पाणी, दूध, पाच सफेद फुलं, नारळ घेऊन महादेवाला अर्पण करावेत आणि पूजा झाल्यावर मागे न पाहता घरी यावे. मंदिरात जाताना आणि परत घरी येताना कोणाशीही बोलू नये. मध्ये अडथळा येणार, पण तसेच पुढे जाऊन आपली पूजा व्यवस्थितपणे पार पाडावी. काम एकशे एक टक्के होईल. पण हा उपाय गुप्तपणे करावा. वाच्यता केल्यास किंवा मध्ये अचानक कोणतीही व्यक्ती हाक मारेल तेव्हा तुम्ही बोलल्यास आणि असं झाल्यावर फरक न पडल्यास त्याला मी जबाबदार नाही. आता पुढचा प्रश्न तुम्हाला दिसत असेल. चौकशी करताना ग्रामदेवतेला किंवा कुळदेवतेला कौल लावून किंवा तीन ठिकाणी कौल घेऊन गुणांचा उजवा कौल तुम्ही घ्या. यापुढे तुम्ही कौल घ्याल तेव्हा गुणाचा कौल घ्या आणि नंतर त्याची फोड करण्यासंदर्भात तुम्ही उजवा कौल घ्या. लक्षात ठेवा, कोणतेही दैवत साधारणतः तीन महिन्यांचा गुणाचा कौल देते, तेव्हा कौल घेऊन काय फरक पडतोय ते मला न चुकता कळवा. तुमच्या म्हणण्यानुसार तुमच्या चुलत्यांनी जमिनीवरून केलं आहे असं तुम्हाला चौकशीतून कळलं, तेव्हा सावधपणे पाऊल टाकणं महत्त्वाचं आहे. तुम्ही म्हणता की तुमच्याकडे देव नसून त्यांच्या घरात देव आहेत, ठीक आहे, पण तुमच्या घरात देखील मूर्ती असतीलच, तेव्हा त्यांची सेवा करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहता ते कळवा, तेव्हा तुम्हाला एखादं चांगलं ठिकाण मला सांगता येईल. कारण असं मोगाम उत्तर देणं म्हणजे तुम्हाला एखादं ठिकाण मला सांगता येईल, असं ठिकाण न सांगता पुढे मार्ग सांगणं हे माझ्यासाठी थोडंसं अशक्य आहे. तेव्हा तुमचा पत्ता मला स्क्रीनवर दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर मेल करा.
आता पुढच्या प्रश्नाला मला असं सांगायचं आहे की चेड्याबद्दल सांगायचं म्हटलं तर चेडा, बायंगी हे सर्व मुदतीवर केलेलं असतं. ते एकदा सोडलं की त्याचं काम करायला ते सुरुवात करतात, पण त्यांना बंद करणं हे ज्या व्यक्तीनं त्यांना मोकळं करून फिरवलेलं आहे त्यांच्याच सर्वस्वी हाती असतं. चेडा जागाच असतो, त्याला वेगळं असं जागा करण्याची आवश्यकता नाही, पण त्याला पुन्हा मूळ मालकीला सोपवणं आवश्यक असतं. भरभराटीच्या हव्यासापोटी त्याचा वापर करणं हे चांगलं नाही. आणि मूळ गादीला जोडलेले चेडे हे सदैव आपल्या रक्षणासाठी हजर असतात, पण बाहेरून कलम करून सोडलेले शक्तितत्व हे त्यांच्या आदेशावर काम करतात. तेव्हा कुणी बाहेरून आणलेला चेडा हा चांगला नसून वाईट असतो आणि त्याचे परिणाम भयंकर देखील घडू शकतात. आता वाईट शक्तीचा प्रवेश कसा झाला, या गोष्टीचा तुम्हाला अनुभव कसा आला, त्यासाठी तुम्ही काय चौकशी केली हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. आणि वाईट शक्ती जर शरीरात प्रवेश केलेली असेल तर तिला काढण्यासाठी तुम्हाला सिद्ध पुरुषांकडे जावं लागेल. तेव्हा तुमचा जिल्हा कोणता आहे ते मला सांगा, तेव्हा मला पुढचा मार्ग काढण्यास सोपं जाईल. आता प्रचंड कर्ज झालं आहे, रोजगार बंद झाला आहे किंवा कामात यश येत नसेल तर हा उपाय काळजीपूर्वक करा. बघा, नारद पुराणाअंतर्गत श्री दत्तात्रेय स्तोत्र मी तुम्हाला आता सांगत आहे. रोज संध्याकाळी देवघरात किंवा दत्त महाराजांच्या फोटोसमोर तेलाचा दिवा लावून अत्यंत श्रद्धेने या श्लोकाचं तुम्ही वाचन करा. या श्लोकाचे एक, तीन, अकरा किंवा एकवीस वेळा तुम्ही वाचन करू शकता. अतिशय प्रभावी आणि मनाला शांती देणारे तसेच समृद्धी देणारे हे श्लोक असून त्याचा पाठ तुम्ही अवश्य करावा. कारण भृगु ऋषींच्या एका दत्तस्तोत्रातील हा श्लोक मंत्र तुम्हाला आता स्क्रीनवर मी देतो, तसेच डिस्क्रिप्शनमध्ये देखील तुम्हाला हे मंत्र देईन. हे श्लोक किमान पाच ते अकरा वेळा तुमच्या वेळेनुसार वाचा आणि डोळे मिटून जमेल तसे श्री दत्तमूर्तींचे ध्यान तुम्ही करा, प्रार्थना करा. आणि हे करत असताना तुमची जी काही संकट आहे त्यातून मार्ग मिळवण्यासाठी, त्यातून सही सलामत बाहेर काढण्यासाठी प्रार्थना करावी. आता हे स्तोत्र तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. तर अशा काही प्रश्नांची उत्तराच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिली. तुम्हाला काही समजले नसल्यास पुन्हा एकदा काळजीपूर्वक हा व्हिडिओ तुम्ही ऐकावा.
त्याचप्रमाणे आठवड्यातून एक वेळा मी आता यापुढे देखील तुमच्यासाठी प्रश्नांची उत्तरं घेऊन येणार आहे. तेव्हा तुमच्या काही सूचना असतील, तुमचे काही प्रश्न असतील, ते न घाबरता तुम्ही कमेंटमध्ये लिहा किंवा मला मेल करा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रकट होईन. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु, श्री गुरुचरणा प्रणमस्तु, श्री गुरुदेव दत्त.
मी सांगितलेली माहिती जर तुम्हाला ज्ञानवर्धक आणि महत्त्वपूर्ण वाटत असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला देखील इनॅबल करा आणि आपले जे मत असेल ते कमेंटच्या माध्यमातून मला नक्की कळवा. श्री गुरुदेव दत्त.